बॉलिवूड ॲक्टर renuka_shahane ही 52 वर्षाची झालेली आहे. तिचा जन्म मुंबई येथे झालेला होता. तिने बॉलिवूड ॲक्टर ashutosh_rana हिच्यासोबत लग्न केलेले आहे. तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये की नेमकं काय आहे लग्न करण्याचं कारण. तर बॉलिवूड ॲक्टर ashutosh_rana 51 वर्षाचे झाले आहेत. 10 नोव्हेंबर 1957ला गाडरवाडामध्ये यांचा जन्म झाला होता. ashutosh_rana यांनी करिअरच्या सुरुवातीला TV मालिका स्वाभिमानमध्ये काम केलं, पण 1958मध्ये आलेल्या दुश्मन चित्रपटातून त्यांना खरी ओळख मिळाली. राणाच्या पर्सनल आयुष्याविषयी बोलायचं झाले तर त्यांनी हम आपके है कौन या चित्रपटामध्ये सलमान खानच्या वहिनीची भूमिका साकारलेली renuka_shahane हिच्यासोबत लग्न केलं होतं. रेणुका या पहिलंच घटस्फोटित होत्या. त्यांनी थिएटर डायरेक्टर विजय केरकरसोबत लग्न केलं होतं. हंसल मेहता यांच्या एका ट्रायलच्या वेळी आशुतोष आणि राजेश्वरी सचदेवसोबत त्या आले होते. राजेश्वरी आणि renuka_shahane या जुन्या मैत्रिणी आहेत. येथे बऱ्याच दिवसांनी राजेश्वरी यांची भेट झालेली होती. यांच्याकडे renuka_shahane हीही तिथं आली होती, पण आशुतोषनी रेणुकाकडे वळूनही पाहिलेले नव्हते. त्यावेळी राजेश्वरीनेच या दोघांची ओळख करून दिली होती. त्यावेळी रेणुका आणि आशुतोष यांचा दुश्मन सिनेमा पाहिला नव्हता, त्यामुळे त्यांना ती ओळख दिसली नाही. त्या भेटीत तिने मुळीच सिरियस घेतलं नव्हतं. त्या भेटीनंतर दोघेही संपर्कात नव्हते. मात्र 17 ऑक्टोबर 1998 रोजी आशुतोष यांनी रेणुकाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केला. त्यानंतर त्याने वरचेवर फोन सुरू केले. एरवी इतरांशी फारसा गप्पा न मारणाऱ्या रेणुकाने राणा यांच्यासोबत बोलणे चांगले वाटू लागले. ओळख झाल्यानंतर 2 महिन्यांनी म्हणजेच 31 डिसेंबर 1998 रोजी या दोघांची भेट झाली. राणा यांच्या गुरुवर त्यांचा खूप विश्वास आहे. त्यांनी त्यांचं नाव दादाजी असं ठेवलं होतं. त्यांच्या म्हणण्यावरूनच राणा अभिनय क्षेत्राकडे वळले होते. राणा दाजींनी ही मुलगी तुझ्यासाठी योग्य आहे हे सांगितले होते. एक दिवशी राणा यांनी रेणुकाला लग्नाची मागणी घातली. खूप विचार करून रेणुकानेही होकार दिला. राणा यांचे कुटुंब मध्यप्रदेशात एका छोट्या गावात आहे. आशुतोषसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतल्याने रेणुकाचे वडील अगदी आनंदी होते. मात्र तिच्या आई शांता गोखले यांना थोडे दडपण आले होते. कारण त्यांनी खूंखार विलन असलेले राणाचे चित्रपट पाहिले होते. राणाच्या त्या भूमिका पाहून अंगाला असे काटे येणाऱ्या भूमिका असल्यामुळे रिअल लाईफमध्ये सुद्धा हा माणूस असाच आहे अशी त्यांची भावना होती आणि त्या कारणामुळे ते तुला लग्नाला दुसरं कोणी भेटलं नाही का, तुला याच्याशी का लग्न करायचं आहे असं म्हणून त्यांचा थोडासा विरोध झालेला होता. आणि सर्वात महत्त्वाचे कारण हेही होते की दोन्ही कुटुंबातील परंपरा, रीतिरिवाज खूप वेगळे आहेत. शिवाय आशुतोष याचे कुटुंब 12 जणांचे आहे. मात्र रेणुकाने त्यांची समजूत घातल्यानंतर त्यासुद्धा या लग्नाला तयार झाल्या. 2 वर्षे रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर 2001 मध्ये दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. 14 मे 2001 ही दोघांच्या लग्नाची तारीख निश्चित करण्यात आली. लग्न राणा यांच्या गावी होणार असे ठरले. गावी गेल्यानंतर अनुभव खूप विचित्र होता असे रेणुका यांनी एका मुलाखतीत सांगितले होते. त्यावेळी झाले असे की रेणुका आपल्या कुटुंबासोबत जेव्हा स्टेशनवर उतरली तेव्हा तिथे 1-1.5 हजार लोक जमा झाले होते. एखाद्या पक्षाचा राजकीय मेळावा असावा असं काहीतरी दृश्य तिथे निर्माण झाले होते. ज्या हॉटेलमध्ये त्यांनी राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती त्या हॉटेलचे उद्घाटनही रेणुकाच्या हस्ते झाले. लाईट नसल्याने अंधारात रेणुकाला मेकअप करता आला नाही. लग्नात इतकी गर्दी होती की रेणुकाचे नातेवाईक इतकेच नाही तर आई-वडीलसुद्धा मंडपापर्यंत पोहोचू शकले नाही. त्यामुळे रेणुकाचं कन्यादान हे तिच्या नंदेने केलं होतं. आशुतोष आणि रेणुका यांच्या लग्नाला आता जवळपास 24 वर्ष झाली आहेत. त्यांच्या संसारावरील दोन फुले उमगली आहेत. दोन मुलांचे ते आई-वडील आहेत. शौर्यमय आणि सत्येंद्र ही त्यांच्या दोन्ही मुलांची नावे आहेत. मुलांच्या जन्मानंतर त्यांच्या संगोपनाकडे लक्ष देण्यासाठी रेणुकाने अभिनयापासून काही काळ ब्रेक घेतला. मुलांच्या जन्मानंतर 5 वर्षांनी म्हणजेच 2008 मध्ये रेणुकाने दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल ठेवलं. रीटा या सिनेमाचे यशस्वी दिग्दर्शन तिने केले. याशिवाय झलक दिखला जा या नृत्यावर आधारित रिअॅलिटी शोमध्ये आपल्या नृत्याची झलक दाखवली. तर ashutosh_rana आणि renuka_shahane यांची जोडी आवडते का आणि राणा यांचे हिंदी चित्रपटातील खलनायकाच्या भूमिका तुम्हाला आवडतात का व कोणत्या आवडतात हेही कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.